आणि त्यासाठी योग्य त्यावेळी योग्य निर्णय घ्यायला लागतो. आज समरजित घाटगेंनी योग्य निर्णय घेतला, त्यांचं स्वागत करण्यासाठी आम्ही सगळे आलेलो आहे. आदरणीय पवार साहेब स्वतः समरजित घाटगे साहेबांच्या प्रवेशासाठी या गैबीच्या चौकात उपस्थित आहेत. हाच संदेश कागल विधानसभा मतदारसंघाला पुरेसा आहे असं मला वाटतं. आज खरं म्हणजे लोकसभेच्या निवडणुकीत ज्यांनी ज्यांनी हातात तुतारी घेतली ते प्रचंड मोठ्या मताधिक्याने सर्व ठिकाणी विजयी झाले. आज आदरणीय पवार साहेबांनी आपल्या सर्वांचे नेते समरजित घाटगे यांच्या हातात विकासाची तुतारी देण्याचा निर्णय घेतला आणि तो त्यांनी स्वीकारला आणि एक नवी सुरुवात आज इथून पुढे कागलच्या इतिहासात सुरू होणार आहे. आज मित्रांनो, संपूर्ण राज्यामध्ये परिवर्तनाची लाट आहे. लोक परिवर्तनाच्या बाजूने निर्णय घेत आहेत. सध्याच्या राजवटीला कंटाळलेला महाराष्ट्र पदोपदी कधी निवडणुका लवकर येतील याची चातकाप्रमाणे वाट बघतोय. आज समरजित राजेंनी निर्णय घेतला, परिवर्तनाचं एक पाऊल इथं पडलं. मला आठवतंय की लोकसभेच्या निवडणुकीत उत्तमराव जानकर इथं बसलेले आहेत, त्यांनी आणि विजयसिंह मोहिते पाटील साहेबांनी एकत्रित येऊन माढ्याच्या लोकसभा मतदारसंघात माळशिरसला निर्णय घेतला आणि महाराष्ट्रात एक वेगळा संदेश गेला आणि महाराष्ट्रभर 10 पैकी पवार साहेबांनी 8 जागा निवडून आणून दाखवल्या. नववी सातारची आल्यासारखीच आहे. आज पुन्हा इतिहासाची पुनरावृत्ती होते. लोकसभेत महाराष्ट्रातल्या जनतेने 48 पैकी 31 ठिकाणी भारतीय जनता पक्ष आणि त्यांच्या मित्रांचा पराभव करून दाखवला. महाराष्ट्रातली जनता फार चतुर आहे, महाराष्ट्रातली जनता जाणती आहे आणि त्यामुळं महाराष्ट्र ज्या चुकीच्या पद्धतीने चाललाय त्याचा निषेध महाराष्ट्रातल्या जनतेने लोकसभेत व्यक्त केला आणि आता महाराष्ट्रातली जनता येणाऱ्या विधानसभेत देखील याच पद्धतीने सध्या सत्तेत बसलेल्या सरकारला धूळ चारल्याशिवाय राहणार नाही. महाराष्ट्रातल्या जनतेनं तो निर्णय पक्का केलेला आहे. खरं म्हणजे आमचे विरोधक कदाचित बुचकळ्यात पडले असतील, पवार साहेब हे कसं काय जमवतात, पवार साहेब कसा काय महाराष्ट्रात वातावरण बदलतात, कारण लोकसभेच्या निवडणुकीत सुरुवात झाली त्यावेळी वातावरण वेगळं होतं, पण जसे जसे महाराष्ट्रात पवार साहेब फिरायला लागले, उद्धव ठाकरे फिरायला लागले, तसं तसं महाराष्ट्रातलं वातावरण बदललं आणि महाराष्ट्र लोकसभेत महाविकास आघाडीच्या मागे उभा राहिला. आणि त्यामुळं आमचे विरोधक बुचकळ्यात पडले. मी यासाठी म्हणतोय की त्यांना कळलं नाही की कधी निवडणूक होऊन गेली. खरं म्हणजे पवार साहेब, मी नेहमी सांगतो की पवार साहेब वस्तादांचे वस्ताद आहेत. शेवटचा एक डाव त्यांनी राखून ठेवलेला असतो. हे मी जाणाऱ्या आमच्या सगळ्या मित्रांना सांगत होतो, जाऊ नका, मोठं लफडं होईल. मी सांगत होतो काही पण करा पण पवार साहेबांना अंगावर घेऊ नका, काही करा पण त्या नेत्याला अंगावर घेण्याचं धाडस करू नका. कपाळ मोक्ष ठरलेला आहे, तुम्ही पवार साहेबांच्या वाट्याला जाऊ नका. बराच प्रयत्न केला, नाही ऐकले, अचानक एकदम जाऊन सरकारमध्ये जाऊन बसले. सरकारमध्ये जाण्याने बरंच संरक्षण मिळतं अशी समज काही लोकांची आहे. सरकारी पक्षात गेल्यावर समज मिळते अशा समजुतीत काही लोक भाबडेपणानं कदाचित तिकडे गेले असतील, पण कायदा हा कधी बदलत नसतो. कायदा हा कायद्याप्रमाणेच चालतो. देर कदाचित होऊ शकते, काळानं काळाच्या ओघात निर्णय होत असतात, पण ते कधी टळत नसतात. त्यामुळं क्षणभर कुठंतरी संरक्षण मिळालं असं वाटत असेल, पण ते कधी थांबत नाही. ते कायम शेवट, कायदा हा शेवटपर्यंत पोहोचतो, हे कधी मित्रांनो आपण विसरता कामा नये. खरं म्हणजे सगळेच पक्षातनं गेले, पवार साहेब आणि काही आम्ही मोजके लोक राहिलो. मी त्यावेळी सांगत होतो, पहिल्या दिवसापासून 5 जुलैपासून मी सांगतोय. अमिताभ बच्चनचा एक डायलॉग आहे, हम जहां खड़े होते हैं वही लाइन वहीं से ही शुरू होती है. तसं पवार साहेब जहां खड़े होते हैं लाइन वहीं से ही शुरू होती है.
पवार साहेब हाच आमचा पक्ष, पवार साहेब हाच आमचा विचार, हे समजून महाराष्ट्रात लाखो कार्यकर्ते आज कानाकोपऱ्यात गडचिरोलीच्या त्या कोपऱ्यापर्यंत काम करतायत. पवार साहेब हे महाराष्ट्रातल्या सर्व कानाकोपऱ्यातल्या सामान्य माणसाला अनुभवायला मिळाले. महाराष्ट्राने पवार साहेब काय जिन्नस आहे, किती ठामपणानं ताकदीनं हा नेता काम करू शकतो हे महाराष्ट्राने एकदा नाही अनेक वर्ष अनेक वेळा पाहिलेलं आहे. आणि म्हणून पवार साहेबांच्या बद्दल एक वेगळी आपुलकीची भावना महाराष्ट्रातल्या गोरगरिबांना, शेतकऱ्यांना आणि सर्व समाजांना आहे. आणि म्हणून थोडा काळ जाऊ द्या, तुतारीचा आवाज सगळ्या महाराष्ट्रभर समरजित घाटगे तुम्हाला ऐकायला मिळाल्याशिवाय राहणार नाही. समरजित घाटगेंनी गेले 10 वर्ष अविरतपणाने लढाई केली आहे. धोरण कायम तेच ठेवलेलं आहे. कारखाना अतिशय आदर्शपणानं चालवलेला आहे. संस्था योग्य पद्धतीनं चालवण्याचं त्यांनी काम केलेलं आहे. सत्ता असो अगर नसो आपण ठामपणानं काम करत राहायचं हा त्यांनी बाणा, स्वाभिमानी बाणा कायम दाखवलेला आहे. कितीही समोर मोठा सत्ताधीश असला तरी त्याच्या पुढं नतमस्तक होणार नाही ही भूमिका समरजित घाटगेंनी कायम ठेवलेली आहे. आणि म्हणून महाराष्ट्रातल्या आणि आम्हा सगळ्यांना त्यांच्याविषयी आपुलकी आहे, जिव्हाळा आहे. ते वेगळ्या पक्षात गेले, आता त्या पक्षाला त्यांचा माणूस राखता आला नाही, त्याला आम्ही काय करणार? माणूस सांभाळायला देखील प्रयत्न करावे लागतात, माणसाला साथ द्यावी लागते. पण कुणीतरी मोठा आपल्या पक्षात आलं म्हटल्यावर बाकीच्यांना वाऱ्यावर सोडण्याची व्यवस्था समोरच्या पक्षात आहे असं आम्हाला कधी कधी वाटतं. आणि म्हणून माझी आपल्याला विनंती आहे, समरजित घाटगे हे व्यवसायाने CA आहेत. विरोधकांची वजाबाकी करणं त्यांना योग्य पद्धतीनं कळतं असं मी समजतो. त्यामुळं मला हिशेब चोख ठेवणारे समरजित घाटगे या मतदारसंघाचा विकास अधिक जोरानं करतील असा मला प्रामाणिकपणाने विश्वास वाटतो. खरं म्हणजे आपली कागलची भूमी छत्रपती शाहू महाराजांची भूमी आहे. या भूमीने समतेचा संदेश दिला. या भूमीने भारतामध्ये पहिल्यांदा आरक्षणाची कल्पना मांडली. या भूमीतनं छत्रपती शाहू महाराजांनी राज्य कसं करायचं असतं, 12 बलुतेदारांना बरोबर कसं घ्यायचं असतं आणि धर्माधर्मामध्ये भेद न करता सर्व धर्मियांना जवळ कसं करायचं असतं, हा आदर्श छत्रपती शाहू महाराजांनी महाराष्ट्रात या करवीर नगरीमधून आणि आपल्या कोल्हापूर जिल्ह्यातून घालून दिला. आणि म्हणून शाहू महाराजांना या देशात आजही आपुलकीनं पाहिलं जातं. पण काल परवा विशाळगडावर काही घटना झाल्या, याच शाहू महाराजांच्या जिल्ह्यामध्ये विशाळगडावर घटना झाल्या. काही लोक जाऊन नासधूस करायला लागले. ठराविक धर्माच्याच घरात नासधूस करण्याची भूमिका काही लोकांनी स्वीकारली आणि त्या ठिकाणी पोलीस बग्याची भूमिका घेतात, पोलीस संरक्षण देत नाहीत आणि ज्यांनी हे काम केलं त्यांच्यावरही कडक कारवाई करत नाहीत. हे दुर्दैव महाराष्ट्राने कधीही बघितलं नाही. समतेचा विचार देणाऱ्या कोल्हापूर जिल्ह्यातल्या विशाळगडात अशी घटना होणं हे महाराष्ट्राला सोयीचं आणि महाराष्ट्राला अभिमानाचं नाही आहे. पण काही लोक अशांतता माजवण्यासाठी कोल्हापूरला येतात, विशिष्ट समाजाला टार्गेट करतात. छत्रपती शाहू महाराजांनी, छत्रपती शिवाजी महाराजांनी कधीही धर्माधर्मामध्ये फरक केलेला नव्हता. सर्वांना बरोबर घेऊन छत्रपती शिवाजी महाराजांनी राज्य कसं करायचं याचा आदर्श महाराष्ट्राला घालून दिलेला आहे. आणि म्हणून माझ्यासारख्या कार्यकर्त्याला वाटतं की छत्रपती शाहू महाराजांची कागल नगरी आहे, या नगरीमध्ये समतेचा संदेश घेऊन आपण सगळ्यांनी भविष्यात काम करूया. दुर्दैवाने या मतदारसंघातली काही लोक धर्मांध सत्तेच्या बाजूला जाऊन बसली, धर्मांध सत्तेच्या बाजूला जाऊन बसली, ज्यांनी या देशात आणि महाराष्ट्रामध्ये जाती जातीमध्ये आणि धर्माधर्मामध्ये तेढ निर्माण करून बसले, करायला लागलेले आहेत, त्यांच्या मांडीला मांडी लावून या मतदारसंघातली काही लोक जाऊन बसली. ही महाराष्ट्रातल्या आणि कागलच्या जनतेच्या मनात चीड आहे.